ते करणं तितकंच कठीण आहे की ज्यावेळेस आपण त्यामध्ये करतो ते आजपर्यंत असं झालं की आपली जी देशी गोवंश आहे, या देशी गोवंशला जर आपण बघितलं तर 2 लिटर, 1 लिटर, 1.5 लिटर, 3 लिटर किंवा वासरापुरतं सुद्धा निघत नाही अशी कंडिशन. आणि ज्यावेळेस डाटा बघितला आपण तर डाटामध्ये असं दिसून आलं की आपल्या ज्या देशी गोवंश होत्या त्याचं सुद्धा दूध अधिक होतं, म्हणजे 12 लिटरच्या पुढं 23 लिटरपर्यंत आपल्या गाई त्याच्या अधिक होत्या. मग इथं आपण गाईचा विचार करतो पण नंदीचा कधीच विचार करत नाही. की म्हणजे आपण म्हणतो की बीज कसं असावं, बीज जर चांगलं असेल तर वंशावळी चांगली होते. तर वंशावळी सुधार आपल्याकडे सगळीकडे परंपरागत आपल्या घरोघरी झाली पाहिजे. तर त्यामध्ये आपण काय करतो, आपण एवढं स्वार्थी की आपण फक्त दुधालाच प्रोडक्ट म्हणलं आणि शेण आणि गोमूत्राला बाय प्रोडक्ट म्हणलं, म्हणजे त्याचा काही उपयोगच नाही असं आपण कारण देतो. आता आपण दुधाला बाय प्रोडक्ट म्हणू आणि शेण आणि गोमूत्र आपल्या याच्यासाठी मुख्य प्रोडक्ट कसं आहे त्याच्याकडे आपण म्हणू. 1 ग्राम शेणामध्ये 350 ते 550 कोटी जीवाणू म्हणजे मायक्रोबायोम. किती? 350 ते 550 कोणी कल्पना करू शकत नाही. आणि आपण मायक्रोरायझा, सुडोमोनास, ॲझोटोबॅक्टर, ॲसिटोबॅक्टर, परत कीट नियंत्रण करणारे बिवेरिया वगैरे आपण एक एक जीवाणू आज विकत आणून राहिलो आणि ते जीवाणू आपल्याकडे उपलब्ध असून आपल्याला माहिती आहे. शेणाचा उपयोग कसा आहे, मग आपण शेण टाकल्यावरच उत्पादन कसं चांगलं येतं हे आपण याच्यावरती कधी अभ्यास केला नाही. आपण शेतकरी असताना आपण अभ्यास कुठं करतो, तर शेतकरी असताना आपण पिकावरती जास्ती काम करतो आणि मातीवरती काम कमी करतो, जेणेकरून आपण मातीवरती जर काम केलं तर आपलं पीक भरभरून निघाल. आणि मातीवरती काम का करण्याची गरज आहे, आपला जो ऑर्गॅनिक कर्ब आहे, OC आहे, हा किती झाला तर 0.4 पेक्षा कमी झालेला आहे. 0.4 पेक्षा कमी, जो 2 पेक्षा अधिक पाहिजे. 4च्या पुढे असला तुम्हाला खत टाकायचीच गरज नाही. आज तो एवढ्या घटल्यामुळे आपण कितीही खत टाकलं आणि आज आपल्याला रासायनिक मध्ये युरिया, DAP आणि सूक्ष्म अन्नद्रव्य रसायन किती लागतं, 4 ते 4.5 किलो लागतं. आपण टाकलं किती आणि टाकतो किती? आता तरी फिलर बंद झालं. हा विषय जो आहे की शेणखत आपल्याला लागणार आहे, तर शेणा खताच्या माध्यमातून आपली शेती म्हणजे सुपीकता, जमिनीची सुपीकता वाढणार आहे. जसं सांगितलं की एका ग्राम शेणामध्ये 350 ते 550 कोटीपर्यंत जीवाणू आढळतात. आता 550 कोटी म्हणजे मुख्यतः जी मोकळी चरणारी गाय आहे ती आवडीचं जे गवत आहे ते खाण्यात येतं, म्हणून त्याची जीवाणूची काउंटिंग वाढते, म्हणजे जीवाणू संख्या वाढते, मायक्रोज वाढतात. आणि आपण शेतकरी असताना आपण काय म्हणतो की शेतीमध्ये मी काम करतो, आपण मशागत करतो, फक्त आपण मेहनत करतो. मुख्य कामगार जर त्या शेतामधला जर कोणी आहे तर तो जीवाणू आहे. आणि तो जीवाणू कुठे आहे तर तो जीवाणू आपल्या शेणामधून, गोमूत्रामधून, दुधामधून, दह्यामधून येतात.
दूध काढलं, धारोशयाचं दूध कधी पण शरीरासाठी चांगलं. दुधाला संपूर्ण आहार सांगितलेलं आहे, संपूर्ण आहार सांगितलं. पण आपण दूध कधी घेतो? गरम करून घेतो. त्याच्यानंतर ॲमिनो राहतं, त्याच्यात ॲमिनो ॲसिड्सची आपल्याला गरज आहे, आपल्याला माहिती आहे. तर त्याच्यातले ॲमिनो जे दही ताक झालं की ते ॲमिनो रिलीज होतात, ते मोकळे होतात आणि ते आपल्या शेताला पण येतात. म्हणजे मनुष्य चिकित्सा, पशु चिकित्सा आणि पंचमहाभूत, पंचमहाशक्ती, पंचमहाऊर्जा, त्याला अग्नी, वायू, जल, आकाश आणि पृथ्वी आपण म्हणतो. याची चिकित्सा काय समान आहे, फक्त याच्यामध्ये वाटप कशाची आहे तर मनुष्याला कमी लागतं, त्यापेक्षा अधिक पशुला लागतं आणि भूमीसाठी सर्वात अधिक लागतं. कारण आपण सगळे घटक तिथून घेतलेले आहे. खनिज तत्व तर आपल्याला जे मायक्रोन्युट्रिएंट्स लागतात ते कुठून घेतो आपण? जमिनीतून घेतो. गोल्ड, सोनं कुठे? आकाशात नाही, वायूमध्ये नाही. सोनं कुठून घेतो आपण? जमिनीमधून काढतो, विविध प्रकारच्या खदानीमधून घेतो. आयर्न कशामध्ये, बोरॉन कशामध्ये, सल्फर कशामध्ये, पोटॅश कशामध्ये, फॉस्फरस कशामध्ये, सगळे याच्यामध्ये आपण इथूनच काढतो. फक्त काही ठिकाणी अधिक प्रमाणामध्ये, काही ठिकाणी कमी.